CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नॅशनल रोड काटोल ते नागपूर रोड वरती सुरू असलेल्या कळमेश्वर रोडचे निकृष्ट दर्जाचे काम शिंदे गट नागपूर जिल्हा प्रमुख सतीशजी चालखोर. नागपूर काटोल हायवे रोडवरती चालू असलेले काम कळमेश्वर मध्ये रेल्वे पुलाच्या बाजूला असलेल्या ओव्हरब्रिजचे काम चालू आहे. त्यामध्ये निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. पुलामध्ये मुरुम टाकण्याऐवजी मातीचा वापर केला आहे. त्यामुळे पुलाची गुणवत्ता कमी होण्याची 100% आहे. घटनास्थळी शिवसेना शिंदे गटाचे नागपूर जिल्हा प्रमुख सतीशजी चाळखोर व कळमेश्वर तालुका प्रमुख रघुवंशी सर हे आपल्या टीम सोबत कामाची पाहणी करण्याकरिता गेले असता त्यांना कामांमध्ये चुकारपणा दिसला असता त्यांनी सुपरवायझर सोबत बोलणं केलं असता तो अरेरावीची भाषा वापरत होता. हे शिंदे गट समर्थकांनी पटले नाही तर त्यांनी सिन्हा सर, तहसीलदार मॅडम, इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांना कॉल करून ते काम जोपर्यंत उत्कृष्ट दर्जाचे होणार नाही तोपर्यंत काम चालू होणार नाही असे कडक आदेश दिले. ज्यामध्ये ते भ्रष्ट अधिकारी असेल त्यांनाही शिवसेना स्टाईलमध्ये समजून सांगू व घटनास्थळी निवेदन देऊन काम थांबवण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरीसह कॅमेरामॅन प्रवीण धरममाळी.
प्रमुख कळमेश्वर आणि हे जिल्हा प्रमुख सतीशजी चालखोर. हे ठेकेदार आले. ठेकेदार म्हणतात की इथं कोणत्याही प्रकारची माती टाकत नाही आहे आणि याच्यामध्ये आमचं म्हणणं आहे
म्हणणं आहे माती टाकायचं, आमचं म्हणणं आहे मुरुम टाकायचं.
पूर्ण माती टाकलेली आहे. त्या माती टाकल्याचे व्हिडिओ आपण काल व्हायरलही केले आहे, पण त्याच्यानंतरही ठेकेदार म्हणतो का माती टाकली नाही आहे. तर आता NHAI वालीने यावं आणि त्यांनी याची वाली टेस्ट रिपोर्ट घ्यावी, कामाची कामाची गुणवत्ता चेक करावी, त्याच्यानंतर यांनी काम चालू करावे असं आमचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे ना का आम्ही हे जे मटेरियल आहे हे परफेक्ट आहे आणि हे चांगलं आहे, तर त्यांनी आपल्याला लेटर देऊन द्या, तुम्हाला लेटर द्या, त्याची एक प्रत आम्हाला द्या, आमचा विषय खतम.
काही नाही, तुम्ही NHAI phone करा, ते बोलून घ्या.
बिलकुल बिलकुल.
चेक करते मटेरियल.
हो हो ठीक आहे. हे पूर्ण हे माती भरली आहे या माणसानं, ठेकेदारानं. आणि हा ठेकेदार म्हणते का ह्या मुरुम आहे. हे बघा, हे पूर्ण काळी माती आहे. हा, हे पूर्ण काळी माती आहे आणि ह्या म्हणते का ह्या मुरुम आहे. हा, जर ह्या मुरुम आहे तर यांना प्रूफ करून द्यावं का ह्या मुरुम आहे म्हणून. हे पूर्ण काळी माती भरली आहे ना माणसाने. इथंच नव्हे तर पूर्ण कामात हे बघा, पुरे चक्के, ह्या नदीचा गार भरला आहे पुराच्या पुरा पुरा. याला चार वेळेस NHAI लेटर दिला का हे काम बंद कर, तरी या म्हणतो का NHAI ऐकायला तयार नाही आहे. म्हणजे किती मुजुरी आहे या माणसाची. हे बघा, हे पूर्णच्या पूर्ण हे पूर्ण माती भरली आहे ना, आणि ह्या म्हणते का माती नाही आहे म्हणून. हा, अशा प्रकारचे बोगस काम करत आहे, पूर्ण प्रकारे बोगस. 10 करोडचं काम असलं तर 2 करोड मध्ये निपटवायचं आणि बाकी पूर्ण पैसे खाऊन टाकायचे. म्हणजे आम जनतेचा जो टॅक्सचा पैसा आहे, जो जीएसटीच्या नावावर आम्ही गव्हर्नमेंटला देतो का गव्हर्नमेंट आमच्यासाठी रोड बनवल, ब्रिज बनवल, कामं करतील, पण हे लोक आमच्या पैशाचा गैरयूज म्हणजे ढाका टाकत आहे आमच्या पैशावर. अशा प्रकारचे कामं करत आहे. बघा, हे पूर्ण माती भरली आहे याच्यामध्ये. उद्या चालून हा जर रोड बसला त्याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? कोण घेणार आहे याची जिम्मेदारी? आम्हाला एनएचआयचे जे अधिकारी आहे त्यांनी सांगावं का कोणत्या परिस्थितीत याला आणि किती पैसे खाऊन याला काम दिलं आहे एनएचआय वाल्यानं. असा थर्ड क्लास क्वालिटीचा ठेकेदार आणला या कामासाठी. रोड बना बना के तो एक
ऐसा
अरे, 100 साल,
ही है.
पहिले मुरुम डालते थे ना.
100 साल पहले तो मट्टी खा के लोग जीते थे, जंगल झाड़ी, तो अभी क्या को खाटे मरे?
बिहार के सब पुलिया इन्होंने ही बनाए हैं.
अरे, जो फैसिलिटी है वो यूज करो ना.
हाँ?
पहले सीमेंट नहीं था, पहले चूना यूज करते थे. सीमेंट आया तो यूज करना शुरू हुआ ना. तो फिर लायक चीजें है ना.
चूने का ही मजबूत है अभी भी.
अरे ठीक है ना, यूज कर रहे क्या तुम? चूना यूज करो, फिर लगेगा तुमको, फ्री है वो, सीमेंट से भी सस्ता पड़ता है. करो और अच्छा है हमारे लिए. अच्छी चीजें यूज करो ना, जो आपकी मजबूती मिले ना.
तुम्ही काम बंद करून द्या. हमारे को ये अच्छा है ना, मशीना घेऊन
आपल्या ये अच्छा नहीं है.
हाँ,
ऐसा है, तुम ना पैसा बचाने के चक्कर में लगे हो,
जा, त्यांचं लेटर दाखवून द्या.
बस बस,
तुम फ्यूचर नहीं देख
नंबर देऊन द्या.
एनएचआई वाले ने बोलना चाहिए कल के तारीख, आज के तारीख का लेटर दो
रहे, तुम फ्यूचर नहीं देख रहे.
नंबर दे दो तुम्हाला.
कि ये जितना भी काम हुआ है वो बिल्कुल परफेक्ट है और हम इसकी वाली गुणवत्ता, इसकी गारंटी लेते हैं कि ये 50 साल पुल नहीं गिरेगा, 100 साल पुल नहीं गिरेगा और इसमें गड्ढे नहीं गिरेंगे.
वो तो हमारे
नहीं नहीं, फिर ये
बस इतना लेटर दीजिए.
भी है ना,
भारत का रूल बन गया, पहले रोड बनाओ फिर
हाँ,
दूसरा कौन लेने वाला गारंटी?
गड्ढे करेंगे, और जब तक टूटेगा नहीं दोबारा काम कैसे मिलेगा?
हम ही तो है, ठेकेदार तो है ना, दूसरा कौन?
तुम्हाला क्या लेटर तुम्हाला दिलाय का काम बंद करायचे? एनएचआयचे जे युसुफ साहेब आहे, सिन्हा साहेब आहे, जे हेड आहे, आहे ना हेड, आहेत ना हेड, त्यांनी आम्हाला म्हटलं का त्या ठेकेदाराला या कामाचा आम्ही एकही रुपया देणार नाही, त्यांना आपलं काम बंद करावं आणि त्याला पैसा भेटणार नाही.
हा आहे.
मग तो आपला पैसा का वेस्ट करू राहिला, मशीन का वेस्ट करू राहिला, त्याच्या बादही तुम्ही काम करू राहिला म्हणजे का त्याच्यापेक्षा मोठे झाले का?
असं तुम्हाला म्हणलं का त्यांनी? हो हो.
असं त्यांनी म्हटलंय आम्हाला. जर त्यांनी नाही म्हटलं तर त्यांनी इथे येऊन आम्हाला सांगा हे शब्द आमचे नव्हते म्हणून.
अच्छा.
आणि त्यांना हे काम जे आहे ते क्वालिटीच्या बरोबर चालू आहे, क्वालिटीनुसार आहे हे, असं त्यांनी सिन्हा साहेबांनी, युसुफ साहेब जे आहे हे तिथे त्यांना सांगलं.
लेटर आहे.
आणि हा लेटर आहे, एनएचआयचा लेटर दिला आहे आम्हाला बाकायदा. एनएचआयनं बाकायदा 4 लेटर दिले आहे, यांचं क्वालिटीचं काम नाही, हे बंद करा म्हणून. आणि त्याच्या बादही जबरन तुम्ही काम करू राहिले, हे जमणार नाही. हे कळमेश्वर आहे, इथं चालणार नाही या गोष्टी. ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणून राहिलो, ऐकून घ्या. हे सिन्हा साहेब, तुम्ही आता PWDचे हायवेचे हेड आहात, ठीक आहे. यांचं म्हणणं हे आहे का आम्हाला सिन्हा साहेबांनी परमिशन दिली आहे का तुम्हाला काम करायचं आहे तसं तुम्ही करा, आणि सिन्हा साहेब म्हणतील तेव्हाच आम्ही काम बंद करू, माती टाकू नाही तर मुरुम टाकू नाही तर काही टाकू, आम्ही काम करू जोपर्यंत सिन्हा साहेब लेटर नाही देणार. तर मला तुमच्याकडून एक लेटर पाहिजे का हे काम करू शकतात, या परिस्थितीत जे माती टाकली आहे ते लिगल आहे, हे काम करू शकतात. मला आजच्या तारखेत लेटर पाहिजे, मी याचं काम होऊ देणार नाही. ह्या काम जर करत असेल तर मी थांबवणार आहे. मला तुमच्याकडून लेटर पाहिजे, तुमच्याकडून एक लेटर पाहिजे आजच्या तारखेत.
ठीक आहे, यांनी फोन कापला आहे म्हणजे यांचीवाली मिली भगत आहे. यांनी फोन कापलाय म्हणजे यांची मिली भगत आहे. हे ठेकेदार संग मिळून पैसे खाऊन कामं करत आहे. हे पूर्ण माती टाकली आहे, आपण व्हिडिओ टाकला, सर्व लिगल आहे. तरी या जो PWDचा हेड अधिकारी आहे हा बेमतलबचं काम करत आहे. हा ह्या पैसे खाल्ले आहे ना, हे प्रूफ होते यानं जर फोन कापला आणि याच्या लेटरशिवाय जर हा काम करत आहे म्हणजे चोरी चकारीचं हे काम पूर्णपणे चालू आहे, हे सिद्ध होते, सिद्ध होते. तुम्ही काम चालू करा, आम्ही नाही करू देणार. आमच्या पैशाचा कामी तुटवटा होऊ देणार नाही. गव्हर्नमेंटचा अधिकारी जरी चोर असला, आम्ही चोर नाही आहे.
येऊ तर गाडीत येऊ द्या.
गाडी येऊ द्या, तुम्ही चालू करून दाखवा. नाही करू देणार तर नाही करू देणार, शब्द आहे आमचा. शिवसेना स्टाईल मध्ये गाड्या नाही फोडल्या तर आमचं नाव बदलून टाकता. हा, ठीक है. ये ओव्हरलोड टिप्पर गाड़ी है पूरी की पूरी, चार ट्रक. ये अपना काटोल रोड पे, ये रेलवे क्रॉसिंग के बाद, रेलवे क्रॉसिंग के बाद जो ब्रिज का काम चल रहा है ना, इसका है. तुम गाड़ी अंदर लगाओ, उसके मालक से बात चल रही है अभी हमारी वाली ब्रिज वाले की. वो रोड का मटेरियल है, कहीं का भी नहीं, ओवरलोड गाड़ी है, तुम लगा रहे कि नहीं लगा रहे, बस इतना बताओ. किसी को भी भेजो, ये गाड़ियों पर रॉयल्टी और ये गाड़ियों का मटेरियल ओवरलोड नंबर सेंड करा. त्यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट आमचा झाला आहे. मी काय म्हटलं मॅडम, त्यांचा इंजिनियर इथे नाही आहे. हायवेचे जे NHAIचे साहेब आहे, शिंदे, आपले सिन्हा साहेब, त्यांच्याशी आमचं बोलणं झालं. कळमेश्वर. तर ह्या गाड्याचं तुम्ही काहीच नाही करणार आहे का? ज्या ओव्हरलोड गाड्या आहे, ज्या मुरुमाच्या गाड्या नाही आहे, मातीच्या गाड्या आहे, पण ह्या गाड्या भरलेल्या आहेत ना, या गाड्याचं तुम्ही काहीच नाही करणार का? हा, पाठवा त्यांना, त्यांना पाठवा तिथे. हा, कळवा त्यांना, पाठवा इथे.
जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
जय भवानी.